गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
तंत्र आणि केंद्राच्या खाली असलेल्या प्रशासनाला अद्याप पाहतो आपल्या प्रश्नाची गांभीर्य आलेलं नाही आणि म्हणून दूध उत्पादकांनी ठरवलं, जर दुधाला भाव मिळत नसेल, दुधाचा फरक आम्हाला मिळत नसेल तर हे दूध आम्हाला उत्पादन उपयोग काय? आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे.
दूध उत्पादकांनी स्वयंस्फूर्तीने येऊन की साहेब, जर आमच्या दुधाला भाव मिळत नसेल, फरक मिळत नसेल तर दूध ओतून आम्ही त्याचा त्या ठिकाणी निषेध करतो, धिक्कार करतो. आणि म्हणून दूध उत्पादक स्वयंस्फूर्तीने येऊन त्या ठिकाणी आंदोलनात वेगवेगळ्या पद्धतीने निषेध करतायत.